Find the real, find the real me. So let's go.
चला तर आपण makeup ला सुरुवात करूया. आपला फेस हा आपण खूप छान प्रकारे असा क्लीन करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही फेसवॉशही करू शकता. त्याच्यानंतर मी वापरत आहे टोनर. हे आहे गुड वाईबचा हायड्रेटिंग ग्लो टोनर, रोज हिपचा आहे. टोनर वापरणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपला जो फेस आहे हा खूप हायड्रेट होतो व आपल्या चेहऱ्यावरती एक छान प्रकारे असा ग्लो येतो. त्यानंतर मी वापरत आहे गुड वाईबचं brightening facial oil aloe oil पण मी वापरत आहे, कारण की थंडीचा महिना आहे, आपल्या चेहऱ्याला एक मॉइश्चरायझरची गरज असते. जर आपला बेस हा खूप छान प्रकारे असेल तर आपला makeup सुद्धा खूप छान फ्लॉलेस दिसेल. त्यामुळे तुमचा बेस, आपलं जो मॉइश्चराईज आहे ते खूप छान प्रकारे करणं गरजेचं आहे. सीरम मी माझ्या चेहऱ्यावरती पूर्ण प्रकारे असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी सेम ब्रँडचंच गुड वाईब्सचंच रोज हिप हे मॉइश्चरायझर्स क्रीम लावते. ही क्रीम खूप छान आहे, आपल्या चेहऱ्यावरती असा एक वेगळ्या प्रकारचा ग्लो देते. हिवाळ्यामध्ये ही बेस्ट अशी क्रीम आहे. त्यानंतर मी वापरत आहे प्रायमर. प्रायमरसाठी मी वापरत आहे इनसाईटचं पोर मिनिमाइज प्रायमर. प्रायमर वापरणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे जे आपले पोर्स असतात ते मिनिमाइज होण्यासाठी मदत करत असते. तर मी प्रायमर घेतलेलं आहे व आपल्या चेहऱ्यावरती लावून घेत आहे. जे डोळ्याच्या इथे, नाकाच्या इथे जे आपले पोर्स झालेले असतात तिथे आपण प्रायमर लावणार आहे. नंतर मी घेत आहे स्विस ब्युटीचं कन्सिलर. कन्सिलर आपण डोळ्याच्या इथे, नाकाच्या साईडला तसेच होटाच्या इथे, हनुवटीला आपण कन्सिलर लावून घेणार आहे. मग ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने कन्सिलर जागच्या जागी असं टॅप टॅप मोशनने आपण जागच्या जागी असं बसवून घेणार आहे. त्यानंतर मी वापरत आहे फाउंडेशन, जे आहे मेबलिन फिटमीचं फाउंडेशन. फाउंडेशन कधीही यूज करताना त्याची बॉटल आहे ती चांगली अशी छान प्रकारे अशी शेक करून घ्यायची आहे व शेक केल्यानंतर पूर्ण चेहऱ्यावरती डॉट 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 फिंगरच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. मग आपण ब्युटी ब्लेंडरने ते सगळं व्यवस्थितपणे असं पूर्ण चेहऱ्यावरती असं पसरून घेऊया.
आपला बेस हा झाला आहे. आपला जो फाउंडेशन लावला आहे तो आपला जागच्या जागी बसण्यासाठी आपण मेबलिन फिटमीची मी कॉम्पॅक्ट पावडर वापरत आहे. ही सुद्धा आपण जागच्या जागी जो फाउंडेशन लावला आहे तो जागच्या जागी बसण्यासाठी आपण त्याला ड्रॅग करायचं नाही आहे. नंतर मी वापरत आहे इनसाईट कॉस्मेटिकचं ब्राऊन कलरची पेन्सिल. याने जे माझे ॲब्रो आहे ते मी फिल करून घेणार आहे. ॲब्रो पेन्सिल ही तुम्ही ब्राऊन कलरची यूज करा. फक्त मी शेप दिला आहे आपल्या ॲब्रोजला बी कलरने. आता जो आपला इनसाईट कॉस्मेटिकचा जो ब्रश आहे दुसऱ्या साईडला, त्याने जो आपला ॲब्रोज आहे ते आपण फिल करून घेणार आहोत. ॲब्रोज आपले झाले आहेत. आता आपण वळणार आहोत आय मेकअपकडे. या पॅलेटमधून आपण एकदम लाईट कलरचा असा ब्राऊन हा शेड घेतलेला आहे. ब्रश हा एकदम हलक्या हाताला पकडायचा आहे. जर तुम्ही जास्त जोरात हा ब्रश पकडला तर तुमचा makeup हा खूप डार्क दिसेल. एकदम हलक्या हाताने एकदम लाईट कलरचा जो ब्राऊन शेड असतो तो मी घेतला आहे, ज्याने मी माझा आय मेकअपचा बेस केलेला आहे. दोन्ही डोळ्यावरती मी माझा बेस केलेला आहे. सेम जो कलर मी बेसला वापरला आहे त्यानेच आपला आउटर कॉर्नर आणि इनर दोन्ही ॲब्रोज मी फिल करून घेतलेले आहे. म्हणजेच डोळ्याच्या वरच्या साईडला व खालच्या साईडला दोन्ही साईडला सेम कलरने मी ॲब डोळे आपले फिल करून घेतलेले आहेत. नंतर मी घेत आहे हुडा ब्युटीचं पॅलेट, I palette. याच्यामधून एकदम ग्लिटरी असा शेड घेतलेला आहे गोल्डन कलरचा, कारण की आपला जो हा makeup आहे हा मी नाईटसाठी केलेला आहे. तुम्ही डेमध्ये सुद्धा करू शकता. याच्यामध्ये मी घेतलेला आहे एकदम ग्लिटरी शेड जो बेसच्या वरती मी फिंगरच्या साहाय्याने लावलेला आहे. आता आपण कॉन्टॉर करूया. हे मॅकचं कॉम्पॅक्ट पावडर आहे, मॅकचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्टॉर, हायलायटर आणि ब्लशर दिलेलं आहे. हे पॅलेट खूप छान आहे. सेम पॅलेटमधूनच मी कॉन्टोर करणार आहे. आपल्या नोजच्या इथे, चिनच्या इथे जो आपण फाउंडेशन आहे तो उठून न दिसण्यासाठी, आपलं दिसण्यासाठी आपण कॉन्टोर करत असतो. आता मी लावलेला आहे ब्लश. माझा ब्लश हा लावून झालेला आहे. आता मी वापरत आहे सेम पॅलेटमधून हायलायटर. याचा हायलायटर खूप असा छान आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे असे चंकी प्रोडक्ट नाही आहे, त्यामुळे मला हे हायलायटर खूप असं आवडतं.
एकदम नॅचरल असा लूक देतो. आपल्याला जिथे जिथे हायलाईटची गरज असते तिथे आपण हायलायटर लावून घेणार आहे. आता मी हुडा ब्युटीची अशी रेड कलरची लिपस्टिक लावलेली आहे. पहिले मी रेड कलरची लिपस्टिक लावली आहे. जर कोणाला डार्क कलर आवडत असेल तर त्यांनीही लिपस्टिक लावावी. आपला हा makeup तयार झालेला आहे. आता मी वापरत आहे ब्लू हॅवनचा मस्करा. याने जे आपले आयलॅशेस आहे ते आपण फिल करून घेऊया. आपला makeup हा तयार झालेला आहे. आता मी फेक आयलॅशेस आहेत ते लावून घेणार आहे. आपला makeup हा सेट करून घेतला आहे. कानातले घातले आहे जे गोल्डन कलरचे आहेत. त्याच्यानंतर कडं आहे जे पण रेड कलरचं आहे डायमंडचं, ते मी घातलेलं आहे. आता आपण केस करणार आहोत. हेअरस्टाईल मी ही एकदम साधीच ठेवलेली आहे. पहिल्या याच्यामध्ये मी नॉर्मल अशी केस सोडलेली आहे जी अशी वन साईड केलेली आहे. प्लीज तुम्हाला हा makeup लूक कसा वाटला तो प्लीज मला कमेंट डाऊन करून सांगा. त्याच्यानंतर सेकंड मी हेअरस्टाईल केलेली आहे तो बघ तो सुद्धा तुम्ही लुक बघा आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणता हेअरस्टाईल व कोणता लुक तुम्हाला आवडला. आता आपण मधून भांग असा पाडणार आहोत. दोन्ही साईडला असे पार्टिशन करून केस फक्त थोडीशी घेऊन त्याला थोडासा पुढे फुगा काढून आपले पिन असतात त्याने मी टिकटॉक पिन असतात त्याने फक्त आपले केस सिक्युअर केलेले आहे. दुसऱ्या साईडला पण सेम थोडेसे केस फोडून घेतले आहे, त्याला असा फुगा काढलेला आहे व आपली ही हेअरस्टाईल अशी डन. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणती हेअरस्टाईल आवडली, फर्स्टवाली की सेकंडवाली.